त्याला आत पाठव. Send him in. हे पुन्हा वाचा. Read this again. मला बाहेर जाऊ द्या. Let me go out. मी आत येऊ का? May I come in? त्याकडे दुर्लक्ष करा. Ignore that. ते खूप मोठं आहे. It is too big. नवीन काय आहे? What's new? ओरडू नकोस. Don't shout. मी इथे उभा आहे. I am standing here. आमच्या सोबत ये. Come with us. माझ्याकडे कार आहे. I have a car. माझ्याकडे कार आहे. हे मोफत आहे. It's for free. मला कुत्रे आवडतात. I like dogs. काय झालं? काय झालं? What's happened? कशी आहेस? How are you? उत्कृष्ट. Excellent. मी सुद्धा ठीक आहे. I am also fine. काय चाललंय?
What's up किंवा what is going on? काहीही नाही. नथिंग. नथिंग. सर्व काही ठीक आहे. Everything is fine. खूप छान. Very well. आणखी काही नाही. आणखी काही नाही. Nothing more. थोडंसं. Just a little. मी हरवलो आहे. I am lost. मी सोडलं. I quit. माझ्याकडे बघ. Look at me. मला झोपायचे आहे. I have to sleep. मला खावे लागेल. I have to eat. मला विचारायचे आहे. I have to ask. मला पाहावे लागेल. I have to see. मी भाड्याच्या घरात राहतो. I live in rented house. मी घरी आहे. I am at home.